आई न करता आई, आई साखऱ्याचं पोत, आई साखऱ्याचं पोत, आईचं मोठं गोत. आई साखऱ्याचं पोत, आईचं मोठं गोत. आई न करता आई, आई साखर फुटना. आई माझी न सांगना गोटी, मला उठू काय वाटना. आई माझी सांगना गोटी, मला उठू काय वाटना. मायक बहिणीच्या गोटी लागन गुळावानी, गोटी लागन गुळावानी, असे गेले न माळवया, असे गेले न माळवया, शाळू दिवसन वाऱ्यावानी. असे गेले न माळया, शाळू दिवसन वाऱ्यावानी. आई न करता आई, आई माझी न लय गोड, आईची बोली गोड, मला लागन ग गोड. आईची बोली गोड, मला लागन ती गोड. नांदयाला गेली बाई माझी न गोड घासी, बाई माझी न गोड घासी, जाऊन तू पाय बाळा, जाऊन तू पाय बाळा, तोंडावरली न निळा कसी. जाऊन तू पाह्या बाळा, तोंडावरली न निळा कसी. नांदयाला गेली माझी तांब्याची परात, माझी तांब्याची परात, मैना तुझ्या काय वाचुनी, मैना तुझ्या काय वाचुनी, सुन लागत घरात. मैना तुझ्या काय वाचुनी, सुन लागत घरात. नांदयाला गेली माझी तांब्याची घागर, माझी तांब्याची घागर, मैना तुझ्या काय वाचुनी, मैना तुझ्या काय वाचुनी, सुन लागत नगर. मैना तुझ्या काय वाचुनी, सुन लागत नगर. बहीण ग भाऊ एका झाडाचे संतर, एका झाडाच्या संतर, आली परयाची नारी, आली परयाची नारी, न पाडले अंतर. आली परयाची नारी, न पाडले अंतर.